मित्रांनो, आधुनिक तंत्रज्ञानाच्या या युगामध्ये जगत असताना दिवसेंदिवस टेक्नॉलॉजी अपडेट होत चाललेली आहे आणि या टेक्नॉलॉजीमधून निर्माण होणारे जे डिव्हाइसेस आहेत, अर्थात इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसेस, हे आउटडेटेड होत चाललेले आहेत. आणि याचाच परिणाम म्हणून आपल्या पृथ्वीवरती, अं, संपूर्ण जगामध्ये अर्थातच इलेक्ट्रॉनिक वेस्ट मटेरियल खूप वाढत आहे. ही बाब लक्षामध्ये घेऊन या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी एक उपक्रम हाती घेतला, ज्याच्या माध्यमातून आपल्या घरामध्ये अ, उपयोगामध्ये नसणाऱ्या इलेक्ट्रॉनिक वस्तूंचं संकलन करण्याचा त्यांनी संकल्प केला आणि मग अ, त्या सगळ्या वस्तू संकलित करण्यात आलेल्या आहेत. या प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपल्या अ, घरी अशा वस्तू असतात की ज्या अडगळीला पडलेल्या असतात, त्या दुरुस्त होत नसतात किंवा आपल्याला असं विनाकारण वाटत राहतं की ते पुढे कधीतरी आपल्या कामाला येईल आणि म्हणून मग आपण अशा वस्तू अं, म्हणजे स्टोअर करून ठेवत असतो आणि मग त्याचाच परिणाम म्हणून विनाकारण हा कचरा वाढत चाललेला आहे. मग अशा परिस्थितीवर मात करण्यासाठी हा एक अतिशय स्तुत्य उपक्रम या विद्यार्थ्यांनी हाती घेतला आणि बऱ्याच वस्तू या ठिकाणी जमा केलेल्या आहेत. आता या वस्तूमधला प्रत्येक पार्ट काही ना काहीतरी कामाला येऊ शकतो. अं, एखाद्या चांगल्या इन्स्टिट्यूटकडे अं, आपण अं, हा जो ई कचरा जमा झालाय तो जर सुपूर्द केला तर योग्य ती विल्हेवाट याची लावली जाईल असं वाटतं. या उपक्रमाच्या माध्यमातून पर्यावरणाला मदत तर होणार आहेच, शिवाय आपली भारतभूमी नक्कीच या ई कचऱ्यापासून मुक्त होईल असं वाटतं. अं, छोटीशी जरी सुरुवात असली तरी सर्वव्यापी प्रयत्न ज्या जेव्हा याचे चालू होतील त्यावेळेला नक्कीच अं, एक चांगला इम्पॅक्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. चिमुकल्यांच्या या प्रयत्नातून सुरू झालेला उपक्रम आपल्याला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला अं, नक्कीच विसरू नका. अं, तर या सगळ्या विद्यार्थ्यांच्या या कार्याबद्दल त्यांचं खरंच कौतुक आहे. अशा पद्धतीच्या वस्तू आपल्याही आजूबाजूला शेजारी कुठेतरी पडलेल्या असतात, विनाकारण साठवून ठेवलेल्या असतात. आपण सुद्धा आपल्या घरी अशा वस्तू असतील तर त्यांचं संकलन करावं आणि पर्यावरणास मदत करावी असं मला वाटतं.